आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सैनिक होटेलजवळ भीषण अपघातात सात जण गंभीर जखमी. बागलाण संध्याकाळी साडेसहा वाजेच्या सुमारास विरगावकडून सटाण्याच्या दिशेला जात असलेले चारशे सात हॉटेल सैनिक समोर या वाहनाचा भीषण अपघात झाला असून या वाहनामध्ये नऊ व्यक्ती असून त्यामध्ये दोन जण गंभीर जखमी झाले असून बाकीच्यांना मोठ्या प्रमाणात जखमी झाले आहेत. सर्व जखमींना रुग्णवाहिकेतून सटाणा येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. अपघात एवढा भीषण होता की अपघात स्थळी पाच ते दहा मिनिटपर्यंत कोणीही जाऊ शकले नव्हते. एवढा धूर प्रचंड प्रमाणात झाला होता. स्थानिक नागरिक यांनाही समजत नव्हते की नेमके वाहन कोणते आहे. परंतु यावेळी हॉटेल सैनिक येथील कर्मचारी मुन्ना यांनी एवढ्या धुळीमध्ये घुसून सहकार्य करण्यास सुरुवात केली. लगेचच पाठीमागून मार्केट कमिटीचे संचालक दीपक रौंदळ, विजय रौंदळ, गणेश रौंदळ, बाबूनाना रौंदळ, तेथील स्थानिक पंचर दुकानदार बाजी रौंदळ यांनी समयसूचकता दाखवत वेगवेगळ्या जागेवर पडलेल्या व्यक्तींना शोधून रस्त्याच्या कडेला आणले. लगेचच रुग्णवाहिकेला कॉल करून त्यांना अधिक उपचारासाठी सटाणा येथे पाठवण्यात आले. अपघाताचे कारण अद्याप समजू शकले नाही. स्थानिकांनी सांगितलेल्यानुसार गाडीमध्ये असलेल्या तारांच्या बंडलमध्ये हालचाल झाल्यामुळे गाडीचा बॅलन्स गेल्याचे समजते. यावेळी सटाणा पोलीस स्टेशनचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. वाहनांच्या मोठ्या रांगा लागल्या होत्या. पुढील तपास सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांचे मार्गदर्शनाखाली योगेश पवार व निंबा खैरनार करीत आहेत. बागलाण वृत्तांतासाठी सहसंपादक सचिन सोनावणे.